कार्यसम्राट नगरसेवक विठ्ठल लोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना प्रभाग क्रमांक 141 अंतर्गत देवनार म्युनिसिपल कॉलनी येथे चालू असलेल्या डम्पिंग अडचणींमुळे देवनार म्युनिसिपल कॉलनी येथील रस्त्यावर धुळीचे व चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे सर्वत्र अस्वच्छता व आजार पसरत असल्या कारणामुळे स्थानिक शाखा प्रमुख संदीप वेताळे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सदर प्रसंगी उपविभाग प्रमुख हेमंत साळवी, महिला विधानसभा संघटिका रेखाताई पाटकर, शाखा प्रमुख संदीप वेताळे, महिला शाखा संघटिका पूनमताई जाधव, युवा विधानसभा समन्वयक गौरव संदेश पवार, युवा शाखा अधिकारी प्रसाद सुर्वे व सर्व उपशाखा प्रमुख, उपशाखा संघटिका, गटप्रमुख, गट संघटिका उपस्थित होते.
तो आप देख सकते हैं किस तरह से यहाँ पर जो है कचरा डंप किया जाता है. आपको News 15 Live के माध्यम से दिखाना चाहेंगे. आप देख सकते हैं, कचरा जो है, पब्लिक चलने का जगह नहीं है यहाँ पर. आज शिवसेना के पदाधिकारियों ने यहाँ पर मोर्चा निकाला. ये जो है केबिन है, देख सकते हैं आप. बाउंसर किसके लिए बिठाया जाता है मालूम नहीं, ये कचरा देखने के लिए या कचरा को संभालने के लिए, आप देख सकते हैं.
आज बरेच दिवस तुम्ही पण पाहता, न्यूजवाले आहेत, देवनार कॉलनी आहे, पोलीस प्रशासन आहे, महानगरपालिका आहे, सगळे बघतायत. हा जो प्लॉट आहे, शाळेचा प्लॉट आहे महानगरपालिकेचा, हा डंप करायला खाडीचा चिखल इकड ते कामासाठी हा दिलेला आहे. हा प्लॉट आहे रेसिडेन्स एरियामध्ये, आजूबाजूला 4 शाळा आहेत, त्या शाळेतल्या मुलांना त्रास आहे, इकडच्या बाजूला डिलिव्हरी हॉस्पिटल आहे त्यांना त्रास आहे. ही कॉलनी सगळे रहदारीचा हा मोठा महत्त्वाचा रस्ता आहे. तिकडे आतून सगळे डंपर चिखलाचे येत आहेत, सगळा टायरला चिखल हा रस्त्याला लागतोय. त्याच्यामुळे विभागामध्ये आहे ना आरोग्याविषयी एकदम मोठी समस्या झालेली आहे, धुळीची मोठी समस्या आहे. लोक सतत आमच्या शाखेमध्ये येतात, कंप्लेंट करतात. आम्ही स्वतः जाऊन प्रशासनाला बोललो, पण त्यांनी काही दाद दिली नाही. आज आम्हाला शेवटी आमच्या शाखेजवळ ह्या रस्त्याजवळ रस्ता बंद करावा लागला, तेव्हा प्रशासनाची लोकं आले. एवढ्या दिवस त्यांना जाग नव्हती आलेली. आज मागच्या यांना आम्ही लेखी पत्रसुद्धा दिलेले आहे. शिवसेना स्टाईलने आता त्यांनी आम्हाला मंगळवार सोमवारी संध्याकाळपर्यंत टाईम दिलेला आहे. तो जर त्यांनी नाही पूर्ण केला आश्वासन त्यांचं, सोमवार संध्याकाळी जे शाळा 15 तारखेला चालू होते, सोमवारी संध्याकाळपर्यंत त्यांनी बोलले आम्हाला वेळ द्या, त्याच्यात आम्ही सगळं क्लिअर करू घेऊ इकडनं, नाहीतर मग मंगळवारी आम्ही त्यांना डेडलाईन दिलेली आहे. मंगळवारी सकाळी आम्ही पुन्हा आंदोलन घेणार आहे, रस्ता रोको आंदोलन, आणि त्याचं आम्ही इंटिमेशन सुद्धा काही देणार नाही. स्थानिक लोकांची सुद्धा तीच मागणी आहे. हा, आणि आमची शिवसेना स्टाईल तर सगळ्यांनाच माहिती आहे काय आहे. अहो, हे डंपर माफिया, मला तर आधी हे कळत नाही, ह्यांनी जे आहे ना लिगली प्लॉट दिलाय ना यांना काम करायला, मग याला गेट का लावला? गेट लावून का घेतात? आतून बाहेरून मुलुंड, कांजूरमार्ग तिकडच्या गाड्या, विक्रोळीच्या गाड्या कसल्या भरून येत आहेत? जे इकडचं त्यांचं चिखल काढलं तर कॉलनीचं गोवंडीचं चिखल काढून इथे ठेवा आणि घेऊन जा, पाणी निघालं. बाहेरच्या गाड्या कशाला येत आहेत? अहो, इथे बाउन्सर उभे केलेत, हे सगळे दुनिया बघते. मग कशासाठी काय म्हणजे हे चांगलं काम चालू आहे, लिगल काम नाही आहे हे इलिगल काम चालू आहे. आणि हे प्रशासन, महानगरपालिका सुद्धा त्यांच्या बाजूनी आहे.
नेहमीच शिवसेना लोकांच्या पाठीशी उभी आहे आणि इकडच्या स्थानिक नागरिकांसाठी पण शिवसेना नेहमी अग्रेसर असेल. गेल्या आम्ही 3 महिन्यापासून फॉलोअप घेतो आहे. मागे वॉर्ड ऑफिसरशी आमचं बोलणं झालं, त्यांना निवेदन दिलं होतं की तुम्ही हा जो प्लॉट दिला आहे तो प्लॉट चुकीचा दिलेला आहे, कारण इथे 3-3 शाळा आहे, परत नागरी वस्ती आहे, मॅटर्निटी हॉस्पिटल आहे लहान मुलांचं, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. तर तुम्ही हा दिलाच कसा? तर त्याच्यावर प्रशासनाने काही उत्तर न देता त्यांनी आपली मनमानी चालू ठेवली आणि हा प्लॉट चालू आहे. बरं, हा प्लॉट चालू असल्यानंतर तुम्ही ज्या नियमाने त्यांना परमिशन दिली तो नियम इथे फॉलो केला जात नाही. गाड्या धुवून निघायला पाहिजे, त्या गाड्यांवरती जेव्हा निघतात त्याच्यावर ते प्लास्टिक वगैरे टाकले पाहिजे, रस्त्यावर तो कचरा आला नाही पाहिजे. या सर्व नियमाचं कुठेही ते हे करत नाही आहे, त्याचं उल्लंघन करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि लोकांना इथे बाउन्सर म्हणून ठेवलं आहे, लोकांचा आवाज दाबला जातो. त्यामुळे शाखेच्या वतीने व नागरिकांच्या वतीने मी शाखाप्रमुख म्हणून आम्ही रस्ता आंदोलन केलं, तेव्हा प्रशासनाला कुठेतरी जाग आली, तेव्हा प्रशासन आलं आणि प्रशासनाने सांगितलं आहे की येणाऱ्या सोमवारपर्यंत संध्याकाळपर्यंत सर्व डंप कचरा इथून उचलला जाईल आणि जो रूट आहे तो दुसरीकडनं करतील. तर आम्ही त्या प्रशासनाची वाट बघतोय सोमवारपर्यंत. जर सोमवारी पुन्हा हे चालू झालं तर शिवसेना स्टाईलने पुन्हा हे रस्ता रोको आंदोलन चालू ठेवणार.
हो, बंद होणार ना.
आणि जर प्रशासनाने ऐकलं नाही तर हा रस्ता आपला हा जो कचरा आहे तो कचरा पुन्हा एम वॉर्डच्या हद्दीत टाकून देणार, आयुक्तांच्या दालनामध्ये टाकून देणार.
सर, आता यांनी सगळ्यांनी सांगितलं, दुसरं काय सांगू शकत नाही. जर ह्या लोकांनी ॲक्शन नाही घेतली तर ह्याचं जर काय प्रॉब्लेम झाला तर जबाबदार कोण राहणार, हा पहिला मुद्दा आहे. जर मुलांना जर आजारपण वाढले, काय झालं तर ह्याचं ॲक्शन कोणावर जाणार, ते मेन मुद्दा आहे. जर आजारी पडल्यानंतर जर काय प्रॉब्लेम झाला आणि शिवसेना शाखे हे लोक जर आहेत त्यांनी जर ॲक्शन घेतलं किंवा पब्लिकली जर आवाज उठवलं तर ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण आहे, त्याची आम्ही जबाबदारी घेणार नाही आणि आम्ही सांगू शकणार नाही काय होईल ते पुढे. आम्ही 2 दिवस, कारण की ऑलरेडी 2 दिवस म्हणजे 2 दिवस त्यांनी फक्त फॉलोअप केला होता गेल्या वेळेला, आम्हाला आश्वासन दिलं हा आम्ही करतो म्हणून, कारण आम्ही आज इथे कंटिन्यूली आम्हाला माहिती आहे काय प्रॉब्लेम आम्ही सहन करतोय. तो BMCचा ऑफिसर इथून इथे बघायला पण त्याला त्रास होत होता, त्याला एवढा त्रास होतो, मग आम्ही दिवसभर कसे ॲडजस्ट करतो? हां, तेच करणार आहे आम्ही. शेवटी आम्हाला आमच्या मुलांचा आमच्या आज तुम्ही सांगा 3-3 शाळा इथे उभ्या आहेत, आश्वासन दिलंय, पण आता हे आश्वासन किती आहे?
पण इथे कचरा ठेवायची ही जागाच नाहीये, इथे पब्लिक राहतं.
हा, इथे पब्लिक मध्ये आणून नाही टाकायला पाहिजे कचरा, हा इकडे बाहेर नेला पाहिजे.
पब्लिक आहे. हे डम्पिंग एरिया करून टाकलाय आणि तो पण असा पण आहे, मुलुंड तिकडचा वेळ तुम्ही इकडचा करताय.
डम्पिंग यार्ड नाही आहे हा.
आज परवापासून शाळा चालू होणार आहेत.
हा, अगोदरच आम्ही कसं इथे राहतोय, इथे बाजूला इथे घाण आहे गोवंडीमध्ये.